दर्यापूरच्या बुटी चौकात काँग्रेसचा शक्ती प्रदर्शनाचा झंझावात, खासदार वानखडे यांच्या नेतृत्वात भव्य जनसंपर्क, मंदाकिनीताई भारसाकळेंना विजयाचे आवाहन. दर्यापूर शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी जोरात सुरू असून आज बुटी चौक परिसर काँग्रेसच्या प्रभावी शक्ती प्रदर्शनानं दणाणून गेला. खासदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या नेतृत्वात निघालेल्या भव्य जनसंपर्क दौऱ्यात तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, शहर अध्यक्ष आशिष शिरभाते, माजी नगरसेवक असलमभाई घाणीवाले यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मोहिमेत प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार हबीबभाई ठेकेदार यांनीही नागरिकांशी थेट संवाद साधत काँग्रेसच्या विकासदृष्टीची माहिती दिली. खासदार वानखडे यांनी नागरिकांना भेटून काँग्रेसनं केलेल्या कामांचा आढावा देत आगामी काळात शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी काँग्रेसच सक्षम पर्याय असल्याचं स्पष्ट केलंय. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते आणि सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात काँग्रेसनं सातत्यानं केलेल्या प्रयत्नांचा त्यांनी उल्लेख केला. दर्यापूर नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर झालेल्या मंदाकिनीताई भारसाकळे यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांच्या नेतृत्व गुणांवर मतदारांचा विश्वास वाढत असल्याचं या जनसंपर्कातून दिसून आलंय. संपूर्ण काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकजुटीनं, जोशात आणि शिस्तबद्ध पद्धतीनं प्रचार करत काँग्रेसला विजयी करा हा प्रभावी संदेश पोहोचवलाय. प्रचारादरम्यान नेत्यांनी बुटी चौकातील प्रसिद्ध जहीरभाई चायवाले यांच्या प्रतिष्ठानात नागरिकांसह चहाचा आस्वाद घेत समस्यांची माहिती जाणून घेतली. एकूणच आजचा काँग्रेसचा भव्य दौरा शहरात चर्चेचा विषय बनला असून निवडणूक प्रचाराला जोरदार वेग मिळालाय.
नुकतेच जे आहे आपल्या अचलपूर नगरपालिकाच्या निवडणुकाबद्दल माजी खासदार नवनीत राणा यांना जे आहे मुस्लिम समाज आणि काँग्रेसवर भयाळ वक्तव्य केलं आहे, याच्याबद्दल काय म्हणणार आहे तुम्ही?
त्यांची संस्कृती आहे, ते स्वार्थी लोक आहेत. ज्या वेळेला त्यांना मुस्लिम लोकांची गरज असते त्यावेळेला मुस्लिम लोकांचं लांगुल चालन करतात ते, आणि जेव्हा त्यांना हिंदू लोकांचे मतं हवे असतात तेव्हा मुस्लिमांच्या विरोधात ते बोलत असतात. आता इथं जे उमेदवार आहेत दर्यापूरमध्ये त्यांना मुस्लिमांची गरज आहे, ते पण बीजेपीचेच आहेत. मग असा दुजाभाव का? मतं घ्यायच्या वेळेस मुस्लिम चालतात. मग
त्यांनी म्हटलेलं आहे की काँग्रेस हे मुस्लिम आहे, मुस्लिम म्हणजे काँग्रेस, काँग्रेस म्हणजे मुस्लिम.
नाही, त्यांचा हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान हा नेहमीच एजेंडा आहे. त्यांना त्याच्याशिवाय झोपसुद्धा लागत नाही.
कारण की आज आपण पाहतो या देशात परिस्थिती काय आहे. मुस्लिमांच्या मस्जिद तोडल्या चालल्या, मदरसे तोडल्या चालले, मॉब लिंचिंग होत आहे, धरून मुस्लिमांना टार्गेट केल्या जात आहे. हे मुस्लिम बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि खरा आपला हितैषी कोण त्याच्यासोबत आपण राहिलो पाहिजे. आता यावेळेला अनेक फंडे आणतील लोक, अनेक लोकांना घरात जाऊ जाऊ सांगतील मुसलमान ने क्या करना चाहिए, अपना हित कायम है, लेकिन सच्चाई कोई बताएगा नहीं. इसलिए हम सभी मुस्लिम भाइयों को रिक्वेस्ट करते हैं कि सेकुलर पक्ष है कांग्रेस, सेकुलर के साथ रहो. हमारी जो विचारधारा है सर्वधर्म समभाव है और सबको लेके चलने का हमारा एजेंडा है.
भाऊ, काय म्हणाल तुम्ही, काय आव्हान राहणार तुमच्या मतदाराला?
या निमित्तानं जो काही दर्यापूर नगर परिषदेची निवडणूक आहे आणि गेल्या काही वर्षात जो विकासाच्या बाबतीतला विषय इथं निर्माण झाला होता, निश्चितच मी आमदार असताना बऱ्याच काही बाबी मी ते पूर्ण केल्या. नगर परिषदेच्या माध्यमातून येणारा काही अनेक कामं आहेत की जी वार्डाच्या संबंधी आहेत, लोकांच्या संबंधी आहेत, ते करण्याचे निश्चितच प्रयत्न करू.
धन्यवाद.